केशवनगर येथील आनंदनगर फातिमा मस्जिद येथे रमजान ईद निमित्त नमाज पठण करण्यात आले. याप्रसंगी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहर उपाध्यक्ष जितीन कांबळे, हडपसर विधानसभा काँग्रेसचे उपाध्यक्ष रमेशदादा राऊत, ग्रामपंचायत सदस्य शक्ती प्रधान, हडपसर विधानसभा मतदारसंघ ओबीसी सेल अध्यक्ष नैनेश सिनलकर, केशवनगर युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश शिंदे, राजेंद्र उर्फ बापू गायकवाड, गणेश उबाळे, गणेश ढाकणे, तुषार रासगे, अरुण बोलबट आदी कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी अल मलिक ट्रस्टचे नूरखान शफीक सुतार, शकील सुतार, मौलाना कलीम भाई आदी उपस्थित होते.
निमित्त या ठिकाणी फातिमा मस्जिद असेल, अल मलिक ट्रस्टच्या वतीने आपल्याला जे आमंत्रण दिलं होतं, या ठिकाणी अल मलिक ट्रस्टचे नूरखान चाचा असतील, मौलाना कलीम असतील, यांनी या ठिकाणी सर्वांना आमंत्रित केलं. केशवनगरमधील सर्व पदाधिकारी सगळ्यांना या ठिकाणी शिरखुर्म्यासाठी आमंत्रित केलं. त्यामध्ये आपले पुणे शहर हडपसर विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचे ओबीसी सेलचे अध्यक्ष नैनेजी सिनलकर, सुधाकरजी कांबळे, आपल्या केशवनगर काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष प्रकाशजी शिंदे, अरुणजी बोलभट, त्याचप्रमाणे नितीनजी कांबळे, शक्ती प्रधान, राजेंद्र उर्फ दारशीबापू गायकवाड, तसेच तुषार राजगे, त्याचप्रमाणे उपस्थितामध्ये कालिदासजी गायकवाड, या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आणि आपल्या या फातिमा मस्जिदच्या वतीने काम करत असताना शफीकजी सुतार असतील, शकीलजी सुतार असतील, यांनी आवर्जून या ठिकाणी आपल्याला आमंत्रित केलं. शिरकुर्माचा या ठिकाणी आपल्याला प्रसाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांच्या वतीने, हडपसर विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीने, केशवनगर काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी मी आपल्या अल मलिक ट्रस्टचे नूरखान चाचा असतील, त्याचप्रमाणे फातिमा मस्जिदचे कलीमभाई असतील, मौलाना कलीमभाई असतील, त्याचप्रमाणे आमचे शफीक सुतार असतील, शकील सुतार असतील, यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज जो ईद का प्रोग्राम जो यहाँ पे किए थे, जो हमारे मादरे वतन भाई और हमारे मुंडवा केशव नगर के ग्रामस्थ, इन्होंने आकर के जो हमारे मुस्लिम भाइयों का जो हौसला अफजाई किए थे, हम मुस्लिम जमात के जानिब से और हमारे तमाम मुसलमान भाइयों के जानिब से हम उनका तहे दिल से इस्तकबाल करते हैं और खैर मकदम करते हैं कि आने वाले दिनों में हमको इस देश की खातिर जिन जिन लोगों ने कुर्बानी दी थी, उनके लिए भी दुआ करना है और जो लोग अभी अमन के साथ में हमारे साथ में जो रहते, अल्लाह उनके भी जान में, माल में बरकत देवे। हम इतनी दुआ करते हैं कि सब लोग हमारे हिंदुस्तान के भाइयों को, बाशिंदों को सब एक साथ अमन और चमन के साथ रहने की फ़िज़ा बनाने का अल्लाह इन सबको मौका दे। अल्लाह हम सबसे, हमने जो कुछ भी हमारे जात से हमारे भाइयों को जो तकलीफ़ पहुंचाई है, उसके लिए भी हम तमाम भाइयों से माफ़ी और अल्लाह से दुआ करते हैं कि आइंदा आने वाला साल सबके लिए राजी और खुशी से जावे। इसकी गुजारिश करते हुए हम हमारे जो अल मलिक ट्रस्ट और फातिमा मस्जिद के जानिब से तमाम आए हुए भाइयों का इस्तकबाल और खैर मकदम करते हैं। अस्सलाम वालेकुम।
To everyone. I would like to thanks to all the staff of the government who came in our program, in our masjid, and I would like to wish all those guys who came in masjid and who wish us Eid al-Fitr, and I would like to wish all those peoples who came with us, who is standing with us, who came from media, who came from police, and who came from another staff, another departments. बहुत बहुत शुक्रिया उन सारे स्टाफ का जिन्होंने आके हमारे प्रोग्राम को और ज़्यादा बेहतर बनाया। और हम हमारे मुस्लिम समाज से ये रिक्वेस्ट करते हैं और ये गुजारिश करते हैं कि हम आने वाले समय में अपने आप को जैसे जो हमने अभी बिहेव किया, उससे अच्छा बिहेव करें, उससे बेहतर ख़ुद को बनाएं और समाज में शांति, अमन, सुकून और मोहब्बत को कायम रखें और अफवाहों से दूर रहें, सोशल मीडिया से, सोशल मीडिया की झूठी अफवाहों से दूर रहें। That's it for the day.
हमारे लिए बहुत खुशी की बात है कि हमारे बरादरान वतन, हमारे भाई हमारे साथ खुशी के अंदर मौजूद है। ये आने वाले तमाम मेहमानों का मैं खुद भी पुरजोर इस्तकबाल करता हूँ, खुश आमदीद कहता हूँ, मुबारकबादी पेश करता हूँ। इसी तरीके से जितने भी लोग बैठे हैं इनके जानिब से भी आने वाले तमाम मेहमानों का पुरजोर इस्तकबाल करता हूँ, मुबारकबादी पेश करता हूँ और दुआ करता हूँ अल्लाह से कि अल्लाह, जिस तरह तुमने आज तूने हमें एक साथ खड़ा किया है, जो लोग हमें तोड़ना चाहते हैं, जो हमारे दरमियान दरार पैदा करना चाहते हैं, हमारे भाईचारगी को ख़त्म करना चाहते हैं, मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि अल्लाह इनको सही समझ अता फरमा। हमारा जो इत्तेहाद जो बरसों से चला आ रहा है, जब से हिंदुस्तान आज़ाद हुआ है, हमने हिंदुस्तान को आज़ाद करने के लिए जिस तरह एक होकर लड़ाई लड़ी थी, आज भी हम एक साथ खड़े हैं। हम अल्लाह से दुआ करते हैं कि जब तक अल्लाह हिंदुस्तान को ज़िंदा रखना, पूरे हिंदुस्तान के अंदर अमन शांति कायम और दायम रखना। और आने वाले मेहमानों को मैं बहुत दिल की गहराइयों के साथ बार बार मुबारकबादी पेश करता हूँ कि आप आए हैं, आपको अल्लाह दुनिया और आखिरत में बेहतर बदला अता फरमाए।
आज या ठिकाणी आपल्या केशव भागामध्ये रमजान ईदचा कार्यक्रम, आज सर्वांना रमजान ईदच्या अशा शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी रमजान ईद साजरा करत असताना संपूर्ण 30 दिवस सर्वांनी उपास धरून, गरीब असो, श्रीमंत असो, कामगार वर्ग असो, या सर्वांनी उपास 30 दिवस उपास धरून आणि आज तो आनंदाचा दिवस रमजान ईद या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. आणि रमजान ईद साजरा करत असताना मुस्लिम बांधव सर्व जाती धर्मांना घेऊन या ठिकाणी शिरकुपाचा कार्यक्रम आयोजित करीत असतात आणि तो सर्वांना घेऊन भाईचारा ठेवून या ठिकाणी रमजानीचा उत्साह मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. आणि सर्वांना मुस्लिम बांधवांना मी रमजानीच्या अशा खूप अशा शुभेच्छा देतो. ईद मुबारक.
राजेंद्र बापू, झाडशी बापू, तसेच आमचे मार्गदर्शक कालिदासजी गायकवाड, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक रमेशजी राऊत साहेब आहेत, निलेश थोरात असतील आणि आमचे कांबळे साहेब आहेत. याचप्रमाणे पत्रकार गावडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आवर्जून. निलेश, आपले निलेश पण पत्रकार आलेले आहेत या ठिकाणी. नूर चाचांनी आणि आमचे शकील मित्र असतील यांनी आम्हाला खूप चांगली संधी दिली. आम्हाला इफ्तार पार्टीसाठी या ठिकाणी दोनदा केशवनगरमध्ये तीन का चार इफ्तार पार्टी झाल्या. खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी केशवनगरमध्ये हिंदू मुस्लिम आपण चांगल्या एका दिलाने वागत आहोत, त्याचा फार मोठा मला अभिमान आहे. आणि हे असंच आपण यापुढे टिकून राहू. आणि परत पुन्हा एकदा मी तुम्हाला रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
टायगर टायगर.
त्यानंतर.
राजेंद्र उर्फ धाडसी बापू.
सलाम अलैकुम, सलाम अलैकुम, सलाम अलैकुम. राम राम, राम राम, राम राम. प्यारे भाइयों, हिंदीमध्ये बोलत असताना माझ्याकडनं थोड्या काय बोलण्यात चुका होतील, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो पहिला. आणि आजचा जो ईदचा कार्यक्रम आहे, ज्यांच्यामुळे आपण ईदचा कार्यक्रम साजरा करतोय, ज्यांनी आपल्याला ह्या पृथ्वी तलावरती जन्म दिला आहे, प्रथमतः त्यांचं मी ऋणी आहे. ते म्हणजे आपल्या घरचा परिवार. प्यारी बहनो, प्यारे भाइयो, त्यांच्या आशीर्वादाने, अल्लांच्या आशीर्वादाने आपण इथं प्रार्थनेला मस्जिदमध्ये, मंदिरमध्ये, ये सबका दिल एक ही है, राम और रहमान, राम और रहमान. आज एक पूर्वजांनी म्हणजे पैगंबर साहेबांनी जो संदेश दिलेला आहे आणि त्यांनी त्यापूर्वी त्यांना आजचं भवितव्य त्यांनी त्यावेळेस त्यांना दिसलेलं आहे, त्या पैगंबर साहेबांच्या आज सर्व गोष्टी सत्य होतात. आणि ह्या श्रावण महिना, त्याचप्रमाणे रमजान महिना, हे दोन्ही महिने एकच आहे. म्हणून मी राम आणि रहीम ये दोनों एक ही भाई है, एक ही माँ बाप के बच्चे हैं. तर आज रमजान मध्ये होतं ते संस्काराची पेरणी, रमजान मध्ये होते ती संस्काराची पेरणी. एकमेकास अभिवादन करणे हे इस्लाम धर्मात कर्तव्य समजले जाते. मस्जिद, समारंभात, रस्त्यात किंवा कुठेही एखाद्याची गाठ भेट झाली तर त्याला आपण अभिवादन करतो,
सलाम करते.
सलाम सलाम. त्याविषयी आपल्याला मत, आपलेपणाचे मत प्रतिष्ठित केले जाते. याचा अर्थ आपल्यास इस्लाम धर्माचे जे कर्तव्य समजलं जातं ते अभिवादन सुंदर शब्दात केले जाते. ते पहा, अस्लाम अस्लाम अलैकुम. याचा अर्थ मराठी बांधव, हिंदू बांधव, हे माझ्यापेक्षा मोठे असतील, मनाने बी संस्कारात बी माझे मोठे भाऊ आहेत तुम्ही सगळेजण. पण मराठी बांधवांना मी विनंती करतो, अस्सलाम अलैकुम याचा अर्थ आत्मा आपल्या शांती लाभो, आपल्या शांती लाभो असा आहे. दुसऱ्या व्यक्तीस जितक्या आदरपूर्वकाने जेवढ्या प्रेमाने प्रत्युत्तर द्यावे लागते, एकमेकांमध्ये आदर वाढला जातो, प्रेम उत्पन्न होईल. अशा प्रकारच्या चालीरीती, आचार विचार इस्लाम धर्मात फार महत्व आहे. आपल्या वाचण्याने दुसऱ्याला वाईट वाटेल, आपल्या वाचेने दुसऱ्याला वाईट वाटेल किंवा त्यांच्या अंतःकरण दुखावले जाईल अशी वर्तणूक इस्लाम धर्मात अत्यंत म्हणजे हे समजले जाते, तृष्ण समजले जाते. एखाद्याची निंदा करणं, त्याच्यावर विनाकारण अपवाद निर्माण करणं, त्याच्यावरती विनाकारण संशय घेणं, चार चौघात त्याची बदनामी करणं वगैरे प्रकार इस्लाम धर्मात अत्यंत निंद मानले जातात. स्त्रिया माणसांचा आदर करावा, शब्दात धिक्कार करू नये. पवित्र कुराण अध्याय 18, लोकांचे दोष हुडकीत बसू नका. मला तुमच्यातले दोष हुडकत बसायचे नाही, माझ्यातले काय दोष असतील तर तुम्ही हक्काने अधिकाराने सांगत चला. त्यांना दुसऱ्यांना टोमणा मारू नका, दुसऱ्यांना दुसऱ्या समाजाला कमी समजू नका. पवित्र कुराण 49:11 मध्ये या शुल्क वाटणाऱ्या गोष्टींमुळे आपसातील बंधुभाव प्रेम नष्ट होऊन निष्कारण कटुता वाढते. शिवाय या गोष्टी सभ्यतेने सोडून आहे, याकरता निंद्य गोष्टीपासून अलिप्त राहावे असा पवित्र कुराणामध्ये उल्लेख आलेला आहे. सभ्यता हा मनुष्याचा अलंकार आहे. सभ्यता हा मनुष्याचा अलंकार आहे. मनुष्याच्या संस्काराची ती एक ढोबळ खूण आहे. तिचा अवलंबन प्रत्येकाने केला पाहिजे असा हजरत पैगंबर साहेबांचे आग्रह आहे. मानवाला दुखवायचे आणि परमेश्वराला, मी तुम्हाला इथं दुःख करायचं, घरी जाऊन मंदिरात बसायचं, त्या देवाच्या पायापुढे डोकं आपटायचं. म्हणून सभ्यता हा मनुष्याचा अलंकार आहे. मनुष्याच्या संस्कारातपणाची ती ढोबळ खूण आहे, तिचा अवलंबन प्रत्येकाने केला पाहिजे असा हजरत पैगंबर साहेबांचा आग्रह आहे. मानवाला दुखवायचे आणि परमेश्वराला प्रसन्न करायची याची अपेक्षा मुलाबाळांना शिष्टाचार व सभ्यता शिकवणे हे मोठे पुण्यकर्म आहे. मी तुमचा सन्मान, तुम्ही माझा सन्मान करणं हेच मोठे सगळ्यात भक्तिभाव, प्रेम, जिव्हाळा हे मोठे पुण्यकर्म आहे असे हजरत पैगंबर साहेबांनी नेहमी म्हणत. रमजानमध्ये वरील प्रकारचे रमजान संस्काराची पेरणी ही प्रशिक्षण हे शिक्षण महिनाभर सुरू असतं. आज जे तुम्ही आम्ही जे आहोत आणि हिंदू बांधवांनो, थोडस मोहम्मद पैगंबर साहेबांचं थोडेसे संस्कार पहा. त्यांचे संस्कार घेतले तर मला नाही वाटत की ह्या जीवनामध्ये ना आपण जोपर्यंत पृथ्वी तलावर आहे तोपर्यंत हिंदू मुस्लिम हा भेदभाव होईल असं कधी आणि केव्हाही वाटत नाही, आजपर्यंतही वाटलं नाही. पण थोडासा हिंदू बांधवांनो, पैगंबर साहेबांचे थोडे विचार घ्या, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल होईल. आजच्या रमजान ईदच्या ईद आज एकत्र आलेला आहे. परशुराम जन्म, परशुराम जयंती, अक्षय तृतीया, बसवेश्वर जयंती, रमजान, अरे राम और रहीम सब मिलके उस टाइम पैगंबर साहब ने बोले थे, कित्येक वर्षापूर्वी पैगंबर साहेबांनी सांगितलं होतं, ते भविष्य आज सत्य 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 घडत आहे. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना, सर्व समाज बांधवांना, केशवनगर तमाम कुटुंबियांना, मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.